सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. जय अंबे जगदंबे जय जय महाकाली, जय अंबे जगदंबे जय जय महाकाली. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपादयाची, सर्वांगी सुंदर उठसेंदुराची, कंठीधर प्रेमाळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव रत्न खचित गौर तुझ गौरी कुमारा, चंदनाची ओटी कुंकुम देशोरा, हिरे जडित मुगड शोभत बरा, धुंधुंती न पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड नयना, माता वटपावे सदना, संकष्टी पावावे दुर्वानी रक्षावे सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरण मात्रे मान कामना पुरती. जय देव जय देव लवठती विक्राळ ब्रह्मांडी माळा, विषे कंठ काळ मस्तक जळ वाहे जुळजुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव कर्पूर गौळा भोळा नयनी विशाळा, अर्धांगी पार्वत सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण सिद्धगंठ निळा, ऐसा शंकर शोभे उभा वेल्हाळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव देवी दैत्य सागर मंथन पै केले, कामाजी अवचित हळहळ सापडले, ते तवा सुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा.
आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव व्याघ्रांबर फणीवर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुतकारी, शतकोटी जय बीज वाचे उच्चारी, रघुकुळ तिलक राम दासा अंतरी. जय देव जय देव जय हो शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावार्थी ओवाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी Tujvin Sansari, अनाथा अंबे करना विस्तारी. हरी वारी देवारी आरी पडलो वाता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर्जी सर्वर्जे तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी समरे प्रंत न बोले काही. साही वाट पाहता पडलो परवावी, तेथून भक्ता लागी पावशू लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर्जी सर्वर्जे तारक संजीवनी. जय देव जय देव प्रसन्न वदने प्रसन्न होशी निदराशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी हो पाशा. आंबे वाचूनी गणबुरीला आशा, नरहत्त लिंगाला पलपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी, सुरवर्जी सर्वर्जे तारक संजीवनी. जय देव जय देव.
अंबाबाई आरती मानाची. लावल्या कापराच्या ज्योती अंबाबाई कापराच्या ज्योती. वाले लावल्या उदबत्ती अंबाबाई लावल्या उदबत्ती. मालिक मोत्याचा देवारा ग अंबाबाई, मोत्याचा देवारा. बोल का सोन्याचा फुल भरा ग अंबाबाई, सोन्याचा फुल भरा. आला आला त्यांचा मेळा ग अंबाबाई, गोंधळाचा मेळा. कापूर जुळतो सव्वा तोळा ग अंबाबाई, जुळतो सव्वा तोळा. एवढे कापराची ज्योत ग अंबाबाई, रेशमाची वात. ज्योत भिडली कैलासाला ग अंबाबाई, भिडली कैलासाला.
पिवळा आरती गुरु केला ग अंबाबाई, गोंधळी गुरु केला. माझ्या आंबाचं जेवण ग अंबाबाई, देवीचं जेवण. खडे साखराची खीर ग अंबाबाई, साखराची खीर. आंबा जेवण झाली खीर ग अंबाबाई, जेवण झाली खीर. झाली वाघावर स्वर ग अंबाबाई, वाघावर स्वार. दैत्य मारून केला ठार ग अंबाबाई, मारून केला ठार. वरका रचिला तुळजापूर ग अंबाबाई, रचिला तुळजापूर. रंगली आंबाची बैठक ग अंबाबाई, देवीची बैठक. आईचं गोंधळी आलं कोण ग अंबाबाई, गोंधळी आलं कोण. ब्रह्म विष्णू महेश तीन ग अंबाबाई, त्या तिघे जण. आईचं देवटी आलं कोण ग अंबाबाई, देवटी आलं कोण. चंद्र सूर्य नारायण राम बाबाई, सूर्य नारायण. आईचं आराधी आलं कोण राम बाबाई, आराधी आलं कोण. रामराजी आरती खल्लास, याला दुधाचं गल्लास राम बाबाई, दुधाचं गल्लास खाली लोटांगण.
भोजन भगवान नामा तुम्ही माता पिता तुम्ही बंधू सखा तुम्ही हो, तुम्ही विद्या तुम्ही हो, तुम्ही सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रिया या बुधात्मा भवामी करोमि यज्ञं सर्वं परस्मै नारायण हरी समर्पयामि. विष्णुपत्नी तन्नो लक्ष्मीवाद सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वासाधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी महालक्ष्मी देवता मंत्र पुष्पांजली नमस्कार करा. स्वतः या ठिकाणी बापानी जन्मांतृतांतां बरोबर अन्यथा समजतु तुम्ही सर्व कायेन भावेन रक्ष रक्ष. पुंडरीकावर हरिविठ्ठल पंढरीनाथ भगवान की जय, गोपीनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त. बोलांबा माता माऊलीचा उदो उदो, भवानी माता माऊलीचा उदो उदो, दुर्गा माता माऊलीचा उदो उदो, आई राजा उदो उदो, आई राजा उदो उदो, आई राजा उदो उदो.